पुत्र खान्देशरत्न राहुल दादा परदेशी हे मणिपूर कोहिमा येथे कार्यरत असताना बॉर्डर सेक्युरिटी फोर्स मध्ये त्यांना वीरमरण आलेलं आहे. आमच्या शहीद आणि वीर जवानाचं पार्थिव शरीर थोड्याच वेळात चाळीसगाव नगरीत येत आहे. त्यांच्या मानासन्मानासाठी आमच्या जावळे गावाची युवा शक्ती व संपूर्ण आजी माजी सैनिक ग्रुप, तात्यासाहेब विकास देवरे माजी सैनिक असतील, अल्ताफ दादा पटवे असतील, प्रवीण दादा राजपूत परदेशी असतील, दिनेश दादा धनगर असतील, राजू दादा पाटील असतील, N D R F S S B group यांच्या वतीने जवानाला आम्ही सर्व शतशत नमन करतो व आमच्या जवानाची अंतिम यात्रा चाळीसगाव नगरी छत्रपती शिवाजी महाराज चौकापासनं तर त्यांच्या गंतव्य स्थानपर्यंत माना सन्मानाने जाईल. आमच्या राहुल दादांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. आम्ही परदेशी परिवारासोबत आहोत. त्रिदल सेना, जय जवान ग्रुप, आजी माजी सैनिक संघटना, जय जवान ग्रुप चाळीसगाव यांच्या सर्वांच्या साक्षीने ऐतिहासिक क्षण म्हणून आम्ही राहुल दादांना शतशत नमन करतो. मी म्हणेल, राहुल दादा, जब तक चांद सूरज रहेगा, जब तक चांद सूरज रहेगा, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, वंदे मातरम, वंदे.